की जगाचा मालक त्यांनी Maharaj विदुर काकाच्या घरी गेला. आणि विदुर काकाच्या घरी गेल्यानंतर बाईनं सगळं घर आवरून घेतलं होतं की नाही, सारं भोई सारवण घेतलं, उभं सारवण घेतलं, देवाला बसायला चौरंग आणून घातला, हा समोर त्यांनी Maharaj औक्षणाचं ताट आणून ठेवलं. मग सगळ्या सगळ्या गोष्टीची तयारी केली आणि देव त्यांनी येणार आहे. गेला दुर्योधनाच्या घरी. दुर्योधनाच्या घरी गेल्यानंतर दुर्योधनाच्या समोर म्हणला, बघ माझ्या पांडवांचं राज्य त्यांना देऊन टाकते म्हणे, देत नाही. मग अर्ध तरी दे मला, अर्ध देत नाही. मग पाच गावं तरी दे मला, पाच गावं नाही देत मला, एक गाव तरी दे मला. हे बघ सुईच्या टोकावर मावेल एवढी धूळ सुद्धा देणार नाही. सुच्चा मार्गे नाही वदाश्यामी विना युद्धेन केशव. दुर्योधन म्हणला, हे हा केशवा, सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीन सुद्धा तुला देणार नाही म्हणे, बिगर युद्धाचे युद्ध करावं लागेल. युद्ध म्हणल्यावर भगवान मला ठीक आहे, तुला युद्धच पाहिजे तर युद्धच होईल म्हणे. आता देव तयार झाला युद्ध करायला. चल म्हणे आता निघालो मी लगेच म्हणून. अरे म्हणे बस बस जरा बस ना थोडासा खाली. बसाय करता मोठं आसन घालून ठेवलं होतं, पण भामटा दुर्योधन त्याला त्यांनी देवाला मारायचं होतं. त्या आसनात साप आणि विंचू आणून ठेवले होते विषारी. की हा जर आसनावर बसला की याला साप चावेल, याला विंचू चावेल, हा कृष्ण मरेल, त्याला मारण्याकरिता एवढा सायास होता. हा देव बसलाच नाही Maharaj. मग म्हणे अरे चाललास खरा, पण जेवण करून जाणार जरा. स्वयंपाक केलाय, स्वयंपाकात विष घातलं होतं देवाला मारण्याकरिता. तो मला खात नाही म्हणला तुझ्या घरचं. म्हणे कसं काय, माझ्या भक्तांना नावं ठेवतो म्हणला ना, अमक्या धमक्याचं त्यांनी हा माझ्या भक्ताला राज्य द्यायला म्हणे, असं कोणाचं खात नाही म्हणे, जाईल चाललो, मला आमंत्रण आहे म्हणे जेवायचं. अरे तुला कुठं आमंत्रण आहे म्हणे जेवायचं, हस्तिनापुरात? हो म्हणे आहे ना आमंत्रण. कुठं आहे? म्हणे मला विदुर काकाच्या घरी आमंत्रण आहे. विदुर काकाच्या घरी आमंत्रण म्हणल्यावर दुर्योधन खदखदून हसला. म्हणे का हसतोस? हा म्हणे त्या भिकारड्याला स्वतःलाच खायला काय नाही, दुसऱ्याला काय खाऊ घाली ना तुला आमंत्रण देतो. असं म्हणल्यानंतर रागावला ना देव. रागावून मला आहे एक शब्दाभर बोलू नका, मला मुंडका जोडून टाकीन मला तुझं इथं सुदर्शन चक्र बोलून लगेच ताबडतोब. स्वतःला आवरलं, उद्धवानं आवर घातला, उद्धवजी बरोबर होते. हो देवा रागू नका, देवा रागू नका. उद्धवाचा हात धरला देवानं आणि फरफटतच ओढायला सुरुवात केली. चल म्हणे याच्या घरी थांबायचं नाही, चल विदुरा घर जावे. उद्धवजी चल विदुरा घर जावे. विदुराच्या घरी जाण्याकरिता निघाले Maharaj. भगवान विदुराच्या घरी त्यांनी जायचे. विदुर काका बाजारात गेले होते उसनवारी करण्याकरिता, काहीतरी आणायचे कुठून तरी. आणि मग त्यांनी भगवंताला अशा पद्धतीनं खाऊ घालायचे, गोडधोड खाण्याकरिता त्यांनी Maharaj उसनं पासनं करून त्यांनी बाजारातून आणायला गेले होते. बाईनं मात्र सगळं घर आवरलं होतं.
तिनं भुई सारवण घेतलं, उभं सारवण घेतलं, तुळशी वृंदावन सारवून घेतलं, सगळं सारा समार्चन झालं, औक्षणाचं ताट केलं, स्वतः आवरायला बसली जाऊन स्नानगृहामध्ये. आणि बसल्यानंतर त्यांनी Maharaj आता त्या काळात काय अंगाला साबण थोडेच होते लावायला, माती आणली चांगली, सगळ्या अंगाला माती लावली, केसात माती भरली, शिके काही लावायला नव्हती, केसात मातीच भरली Maharaj. अंगावर पाणी घेतलं आणि ओले झाले वस्त्र अंगावरचे आणि सगळ्या मातीचा चिखल झाला. चिखल त्यांनी Maharaj थेंब चिखलाचे पडू लागले. इतक्यात कन्हैया आला दारात आणि आल्यानंतर त्यांनी Maharaj भगवंताने दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्यावर आतून बाईने आवाज दिला, कोण आहे कोण आहे म्हणलं की याच्या मुखातून सहजच शब्द बाहेर पडला, कृष्ण. हा कृष्ण शब्द ऐकल्याबरोबर त्यांनी बाई विभोर झाली Maharaj, विसरली स्वतः, मी काय करते आहे, मी कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे, कशाचीच आठवण राहिली नाही. खाडकन उठून उभी राहिली आणि उभी राहून त्यांनी Maharaj पळतच सुटली दरवाजाच्या दिशेने. घाईघाईनं दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडून पाहते तर भगवान डोळ्यासमोर प्रत्यक्ष दिसला. त्याला पाहिल्यानंतर त्यांनी Maharaj विभोर झाली, आनंदले मन, प्रेमे पाझरते लोचन, नेत्रांमधून अश्रुधारा वाहू लागल्या. देव पाहिला, पाहिल्यानंतर घाईघाईनं त्याचा हात धरला, या देवा या देवा करत ओढतच घरात नेला. त्याला बसायला उंच आसन घातलं होतं की नाही देवाला, आता त्याला बसवायचं ना, स्वतःच आसनावर जाऊन बसली. हा, देवाला आसन घातलं आणि त्याच्यावर स्वतःच बसली. देव बिचारा बसला खाली आपला असा. खाली बसल्यानंतर त्याला आता काहीतरी खायला द्यायचं ना, मग तात्कालीन फळं त्यांनी गोळा करून आणले होते. हा, कदलीची फळं म्हणजे केळीची फळं होती. आता ती केळीची फळं आणली आणि केळी खाऊ घालायची की नाही देवाला. मग आता तिने टरफल बाजूला करायला सुरुवात केली. टरफल बाजूला करायची, देवाच्या हातात द्यायची आणि गाभा स्वतःच खायची Maharaj. स्वतः गाभा खायला लागली आणि देवाला टरफल द्यायला, देव लागला टरफल खायला Maharaj. डोळे बंद करून टरफल खात होता. एक टरफल खाल्लं, दुसरं खाल्लं, तिसरं खाल्लं, हा चार टरफल खाल्ले. उद्धवजी पाहत होते दारात उभं राहून, ते नाही आतमध्ये गेले, कारण ते म्हणले बाई एकटीच आहे घरात, आंघोळ करता करता आली, सगळ्या अंगाला चिखल लागला, अंगावरचे वस्त्र ओले आहेत, याच्या घरात घुसावं कसं, असा विचार त्याने केला ना. उद्धवजी दारातच त्यांनी उभे राहिले. विदुर काका अजून आले नव्हते, बाजारात गेले होते. आणि हे सगळं पाहून ते खुणवायचे देवाला, शुक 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 देवा, अरे टरफल खातो, पोट दुखल ना, आमकं होईल ना. देवाचं ध्यानच नव्हतं मला, टरफल खातच होता. इतक्यात त्यांनी विदुर काका आले. आल्यानंतर उद्धवाला म्हणले, उद्धवजी बाहेरच उभे राहिले, घरात चला ना, आमच्यात काही गोशा पद्धत नाही. ते म्हणले गोशा पद्धत नसली पण हे असं असं म्हणल्यावर त्यांनी डोकून पाहिलं आतमध्ये बाई स्नान करता करताच आली होती, देवाला खाली बसवलं होतं, स्वतः उंच आसनावर बसली होती, सगळ्या अंगाचा चिखल गळत होता. आणि अशा अवस्थेत आल्याबरोबर त्यांनी Maharaj उद्धव हा विदुर काकांना राग आला Maharaj, भयंकर क्रोध आला. काय करू आता असं वाटलं, पण दुसऱ्या क्षणाला शांत झाले. त्याचं कारण एवढंच आहे की त्यांना माहित होतं बारा वर्ष वाट बघत होती, रात्रंदिवस वाट बघत होती, हा, कधी पाहिलं तरी जागीच होती. आणि विचारलं काय करतेस की सारखं विचारत होती, मी वाट पाहते देवाची, श्यामसुंदर येईल का, देव आपल्या घरी येईल का, आपण गरीब आहोत, आपल्या घरी भगवान येईल का, सारखं मला वाटतं. हा, विदुर काकाने म्हणायचं येईल ना देव आपल्या घरी, नक्की येईल असं त्यांनी म्हणायचं. पण दुसरा विचार परत यायचा, आपल्या हस्तिनापुरात आला तर राजाच्या घरी जायला, आपल्या घरी कसं काय येईल. पण दुसरा परत विचार मनात आला, नाही नाही देव काही उच नीच पाहत नाही, देव भक्तांच्या घरी जातो, नक्की आपल्या घरी येईल. दोघा पती पत्नीचा संवाद आहे. बारा वर्ष झोप नाही Maharaj, बारा वर्ष कंदमुळं फळं खाऊन राहिले, एक दिवस भाकरी नाही खाल्ली तर उचलून फेकल्यासारखं होतंय, हातपाय थरथर कापते. बारा वर्ष कसे काय फळं खाल्ले असतील, महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यांनी बारा वर्ष कंदमुळं फळं खाऊन भगवंताची वाट पाहिली होती. मग अशी जर रात्रंदिवस वाट पाहते आहे, हिला अशी अवस्था झाली, याच्यात काय नवल आहे. हे विदुर काकांना कळालं, काय काय ना आतमध्ये गेले, तिचा हात पकडला, ए सावध हो म्हणे, काय करतेस. मग सावध झाली, शुद्धीवर आली. काय झालं होतं तिला माहिती आहे? नाठवणी देह पायाचे चिंतन, अवसान ते क्षण नाही मध्ये. स्वतःच्या देहाला न आठवता भगवंताच्या चरणांचं चिंतन करीत होती आणि स्वतःला विसरून गेली होती. ही दिव्य अवस्था तिला प्राप्त झाली होती आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी Maharaj भगवंताला ती प्रिय झाली. गाय गायला उठून स्नान करण्याकरिता गेली, स्नान करून आली, वस्त्र परिधान करून भगवंताच्या समोर साष्टांग प्रणिपात केला आणि देवाला म्हणले, देवा मी चुकले, मला क्षमा कर भगवंता. भगवान काय म्हणला माहिती आहे? म्हणला, काकी सगळं जग त्यांनी माझं भजन पूजन करतंय, सारे जिकडं पावा तिकडं हरिभक्तीपरायण, सगळ्यांच्या नावापुढे शिक्के लावलेत हरिभक्तीपरायणाचे, पण सारे अंग राखून आहेत, हा सारे त्यांनी धरून आहेत Maharaj. ज्याला त्याला प्रपंच कळतो, दुनियादारी कळते, सगळी दुनिया कळते Maharaj, पण फक्त हरिभक्तीपरायण आहेत. तुझ्यासारखे कोणी पाहायलाच भेटत नाहीत जे स्वतःला विसरले, तुझ्यासारखे कोणी पाहायलाच भेटत नाही जे माझ्याकरिता सगळं जग सोडून दिलं आणि फक्त माझं चिंतन करतायत, स्वतःच्या देहाची सुद्धा आठवण नाही, अशी कोणी पाहायला भेटत नाही. तू फार श्रेष्ठ आहेस, तुझ्यासारखं श्रेष्ठ जगात कोणी नाही. भगवंतानं तिचा महिमा वर्णन करावा का बरं केला? हे नाठवणी देह पायाचे चिंतन,
आठवणे देह पायाचे चिंतन,
नाठवणे देह पायाचे चिंतन,
आठवणे देह पायाचे चिंतन, तुझ्या नाही मध्ये,
अवसान ते क्षण नाही मध्ये, अवसान ते क्षण नाही मध्ये.
मध्ये अवसान ते.
ज्या ज्या भक्तांनी अशा पद्धतीने भगवंताचं चिंतन केलं, भगवान त्यांना सोडत नाही Maharaj, अखंड त्यांच्या जवळ राहतो, त्यांची सेवा करतो.